तर मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपण एक रेसिपी बनवत आहोत. तर रेसिपीवरती असेल, आज आपण कौल चिकन बनवणार आहोत. ही रेसिपी आमची सगळ्यांची खूप फेवरेट आहे. तर त्याच्यासाठी काय काय लागतंय तर ते थोडक्यात काय आहे असं, म्हणजे आपलं असं काय प्रॉपर रेसिपी असं नाही, पण एक सांगतो थोडक्यात काय आहे. आपण चिकन घेतलेलं आहे. गरजेनुसार, ज्याची जसं आम्हाला ॲटलिस्ट 1.5 किलो तरी पाहिजे, आम्ही जेवढी माणसं आहोत तर 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. मीठ, दही, तांदळाचं पीठ, चिकन 65 मसाला आणि आपली हळद आणि मसाला असं हे सगळं मिक्स करून थोडा वेळ आपण याला मॅग्नेट करायला ठेवणार आहोत आणि नंतर ते कौलावरती फ्राय करणार आहोत. तर आधी हे सगळं मिक्सअप करून घेऊया. मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे त्याच्यात, थोडं दही टाकतो, सगळंच टाकूया.
टाका.
ही कौल चिकनची रेसिपी आम्ही पहिल्यांदा लॉकडाऊनच्या टायमाला बनवलेली. तेव्हा आम्ही पोरं पोरं होतो आणि जवळजवळ मला वाटतं I think आम्ही 2 किलो काहीतरी चिकन फ्राय केलेलं आणि ते संपलेलं, सगळं संपवलेलं. आम्ही फक्त चिकन खाल्लेलं तेव्हा.
हे पण 2 किलो असेल ना?
नाही, 1.5 किलो. मीठ बघ, मिठाचा अंदाज सांग.
थोडंसं टाका अजून.
फारच नको आहे बाकी काय नाही.
बस.
खरा कौल चिकनचा प्लॅन सक्सेसफुल करण्यात प्रवीणचं जास्त कंट्रीब्युशन होतं लॉकडाऊनमध्ये, कारण की तो ॲक्च्युली शेफ आहे आणि त्याला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत की कोणत्या गोष्टी कितपत टाकल्या पाहिजेत, कोणत्या प्रमाणात टाकल्या पाहिजेत. आम्हाला काही एवढा अंदाज नव्हता, पण त्याचा अंदाज बघून आता थोडासा आपल्याला पण एक अंदाज आलेला आहे. त्यामुळे आम्ही नेहमी जेव्हा चान्स मिळेल तेव्हा बनवतोच. कौल चिकन आपलं असतंच. जास्तीत जास्त जास्त चिकन 65 मसाला वापरला तर थोडं चांगल्या पद्धतीत होतं.
याच्यात आपण ते पण टाकू शकतो ना?
का?
मीठ घेतलं?
कॉर्न.
घेतला आम्ही.
दे इकडं मला मीठ दे.
कॉर्नफ्लॉवर ना, तांदळाचं पीठ त्यासाठी घेतलं आपण.
काय होतं?
डोंगळा. तांदळाचं पीठ बघ. बस.
बस.
आता ह्याला प्रॉपर मिक्सअप करून घेऊया. वास बघा भारी सुटलाय.
हम्म.
हा.
ह्याचा असेल ना तो 65 मसाल्याचा. आली.
कोण आली? <clears throat> या.
इकडे.
इकडे.
ये खाली.
काय बघते? हा, तू खाशील ना? तू खाशील ना?
हो बघ, दह्याचा डबा पाणी टाक, दह्याचा डबा पाणी टाक, दही मागितलं.
संपलाय.
संपला दही, संपा. तिने मगाशी खाल्ला दही डिशमध्ये घेऊन. काय?
मी फक्त बरोबर आहे का? आपण सगळं मटेरियल याला लावून ठेवलंय. आता थोडा थोडा वेळ त्याला ठेवून द्या, तोपर्यंत चूल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी रेडी करून घ्या. एक तास, एक पाऊण तास, एक तास भरपूर झालं, कारण की मग आता वाजलेत पण बरेच, लेट होईल.
नको ना आता.
तू काय करायला ते चिकन, मग चिकन.
उद्या गुरुवार आहे बाबा, खातोस तू? मग
फाटीला होते काय डोंगे?
काय?
उद्या गुरुवार आहे.
फाटीला नव्हते का माहिती?
ते येतात.
डोंगरे येणार.
की बसले
हा, आम्ही परवा, तू पण परवा निघणार आहे
अगो पण.
हो बाय.
शुक्रवारी?
का का
अच्छा.
मुंग्या?
हा, घेऊन ये मला, मुंबईला पण नाही होतील.
कोणाला?
अरे मग इथे पाणी घालणार कोण?
प्लास्टिक आहे जरा. मम्मी, प्लास्टिक दे का जरा.
सांगून ठेव ना. काय वा?
प्लास्टिक दे.
कशाला?
आता हे टाकलं बघा ह्याच
घेऊन ये, घेऊन ये. हा हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
काय त्याच?
मसाल्याचा पॉकेट.
ठेवू?
काय
65
लवकर ये उद्या.
जा कॅमेऱ्याच्या बाजूला.
65 मसाल्याचा पॉकेट.
टाकला?
कुठे आहे ते?
चल.
कुठे? नाही, मी इथे ठेवलं कचऱ्यात.
हा हा.
काय पाहिजे म्हणून?
एक प्लास्टिक द्या, तो कचऱ्यात टाकलं बघा.
दोन तीन प्लास्टिक दे.
सोनू, इकडे ये, बाहेर नको जाऊ.
ए, तो मामा काय करतो बघ, जा, बघ, जा. जा.
अगं, ते काजू आणला नाही, ते पण काजू खातोय मुझकडे.
प्लास्टिक हे बघ, हा मामा तिथं.
खिशातून.
हा,
जा दे. जा दे वरी. जा.
तिखट लागेल, ये खाली उतरून.
खाली बघ ना, उतर.
खाली बघ.
इकडे इकडे घेऊन ये.
जा, दे, टाक जा.
ये, आपण पेटवूया, ये ये. इथे बस.
बस खाली. तिला घे, व्हिडिओ कर, व्हिडिओ.
तुला पण बघतील 500-600 लोक. फेम भेटेल, फेम.
काय ते बाय? बोल ए बाय.
काय?
पाठची पिशवी पण येते म्हणून जरा बाजूला तरी कर, वरगळलेली.
आता तू बोलतेस ते पण आहे ना, आता काय करू बोल.
मग ती पण व्हिडिओ मध्ये येईल ती.
तू बोलतेस ते.
अगं, तू बोलतेस पण जातं त्याच्यात, त्याचा काय फायदा मग?
ती पण येतो.
मग
का त्यात गाणी येणार आहे?
सांग ना, म्हणजे आता काय तुला काय वेगळं सांगायला पाहिजे?
जा, त्यात गाणं येईल आता.
अरे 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 अरे, पडले बघ धर.
दे मला दे.
मामीला दे.
चला, जीव वर खाली होतो, कुणाला काय देत.
<laughs> तिने मगाशी दिला ना मला. काय खा.
दे सोनू काजू. हा, आपण हा फोडू येत. काय करते?
दादी बायस फोडते बघ.
त्याला खाना केंची आली.
दगड खाली जाऊ, इकडे दगड आहे.
दे दे मला.
फोडायचं दगड.
Thank you.
गोट्या गोट्या कुठे गोट्या?
काय? कोण गोटे? हा.
कोण?
हा, देते, चल चल, येते.
आई वराट एवढं जरा कॉन्सन्ट्रेट होऊ दे त्याच्यावर.
मम्मी.
हॅलो, जरा फ्राय करशील काय तू? थांबा. हा, बोल ना रुपयाला. हा, आलो आलो, 2 मिनिटं. तर मंडळी, आता शेफ बदललेले आहेत.
तो मगाचा बापूचा
आता मंगेश का फ्राय करत आहेत.
मगाशी बांधा दिली जाता.
कुठे मला जागा दिला?
तुझ्या हातात पुडी कशी दिली ती मगाशी?
काय झालं असं?
हाड मान मानेची.
पुरी मी तिथं तुला आता काय सांगू?
काय?
नाही तुला.
अहो, पण मला तुम्ही दिलावच नाही, असं काय करता तुम्ही?
मुंबई सारखा
पाहिजे तुला पाहिजे? पडशील पडशील जा, भेटकायला जात तुला. हा, मामी दे बोल. मामी दे, जोरात बोल.
म्हणजे सांगू.
ती चावते ना ग.
चाव.
मामा मामा. आणि हे ही कोण आहे? आणि मी कोण आहे? आणि ही बाबा काय करताय?
अगं पडली. चिकन फ्राय.
बाय, बाबा काय करताय? बाबा काय करताय? काय? पालगड बोल, पालगड. कोयनार बोल आणि शिरशिंगे बोल. वाकोली बोल, वाकोली. वाकोली. खेड बोल, खेड. अजून खुरुस बोल, खुरुस. अजून काय? आता कुठे झाली? करंजाई बोल, करंजाई. करंजाई. आता दाभोळ बोल, दाभोळ. गुहागर बोल, गुहागर. अलिबाग. अबा, अलिबाग बोल, अलिबाग. अलिबाग. आहे बा. अलिबाग आहे बा. रत्नागिरी बोल, रत्नागिरी.
चिपलून बोल, चिपलून.
काय काय बोल, चिपळूण बोल. हा, नाही नाही येत. नवशी बोल, नवशी, नवशी. अजून काय? कुंभा बोल, कुंभा. हा.
बाबा उमा बोलताय.
बाबा.
पडी. इकडनं जा, इकडनं जा, इकडनं जा. नको तिथनं, नको तिथनं नको.
हे बाय, गुजरवाडी बोल, गुजरवाडी.
हो, गुजरवाडी.
बाय, गुजरवाडी बोल.
गुजरवाडी.
गुजरवाडी बोल.
तर मंडळी, आपला गौल चिकन आता तयार झालं एकदम वन साईड. बघाल तर एकदम कडक दिसतंय भाई. आता कधी खातो असं झालंय. छोटीच्या चेहऱ्यावर कौल चिकनचा आनंद तुम्ही बघू शकता.
भात नको, भात नको, भात हवा, भात हवा. हे नको, हे नको. हा खा.
कौल चिकनवरती आता ताव मारूया. ठरल्याप्रमाणे लेग पीस मीच घेतलाय. तर ह्या ब्लॉग आता इथेच आपण एंड करूया. बाय कर ए भाई, बाय. नाही, बाय नाही करायचं, खाण्याकडे लक्ष आहे. चला मग, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.